पुढे येते आम्ही तुजपाशी मागावे । जीवाचिया सांगावे हितगुज ॥. पाळसील लळी दिनी वो वात्सल्ये । विठ्ठले कृपाळे जननिये। जीव भाव तुम्हा ठेवियला पायी । तूचि सर्व ठायी एक आम्हां। दुजियाचा संग लागो नेदी वारा । नाही जात घरा अनेकाच्या। सर्व सत्ता एकी आहे तुजपाशी । ठावे आहे देसी मागेन ते। म्हणउनिया पुढे मांडियला आळी । थेकुनिया चोळी डोळी तुका। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज विठ्ठलाशी संभाषण करताना अभंगात म्हणतात की हे पांडुरंगा, आम्हाला जे आवडते ते आम्ही तुझ्या पाशी मागू व आमच्या जीवाचे जे हित गुज आहे ते आम्ही तुला सांगू. हे विठ्ठला, तू आमचा सांभाळ आवडीने, लाडाने, वात्सल्याने, भावनेने करशील. हे दीन वात्सल्या विठ्ठला, तू या जगाची कृपाळू जननी आहेस. आम्ही आमचा जीवभाव सर्व तुझ्या पायी ठेवला आहे. सर्व ठिकाणी तूच आम्हाला तारणार आहे. आम्हाला दुसऱ्याच्या संगतीचा वाराही लागू देऊ नकोस आणि मी अनेकांच्या घरी सुद्धा जात नाही. अरे पांडुरंगा, मी जे काही मागेन ते तू मला नक्की देणार, कारण सर्व सत्ता तुझ्यापाशी आहे हे मला माहीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आणि म्हणून तर देवा मी तुझ्यापाशी आळीहट्टा मांडला आहे आणि डोळे चोळीत तुझ्या पुढे रडत आहे. रामकृष्ण हरी.